ठाकरे सेनेचे आमदार Babaji Kale यांनी ग्रामस्थांसोबत संवाद साधताना अजित पवार पक्षाचे नेते आणि माजी आमदार दिलीप मोहिते पाटलांना शिवीगाळ केली आहे. त्यामुळे खेडच्या राजकारणात मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
माऊलीचा भक्त आहे, माळ आहे माझ्या गळ्यात. कोण नालायक म्हणत असेल तर माऊली त्याची वाट लावीन.
या प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
मी तुमच्या बरोबर आहे, तुमचा प्रोजेक्ट होऊ देणार नाही.
आम्हाला हेच
ऐकून घ्या, मी तुमच्या बरोबर आहे एवढंच ध्यानात ठेवा.
ऐका नाही नाही आम्हाला रिंग रोडच्या कडेने नकोय.
मी काय ऐका.
ऐका, आमच्या मागं कोणी नाही.
काय सांगतोय, रिंग रोडच्या कडेने म्हणलेलंच नाही
ऐका, हो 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 आमदार साहेब, आमदार साहेब, ऐका ना. आमच्या मागं कोणी नाही, नेता नाही, कोण नाही. आम्ही सगळी तरुण पोर आहे, बरोबर? आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला कमी जमिनी.
ऐकून घ्या.
आता याच्याची पोरं आहे ना, ही काय कोणत्या एका पक्षाची नाही, सगळी वेगवेगळ्या पक्षाची आहे.
एक सांगतो, ऐका ऐका ऐका.
पण जेव्हा घरावर आले तर.
पक्षातली.
की मी वारकरी आहे, रामकृष्ण हरी म्हणायचं, माझ्या गळ्यात माळ आहे. ही माळ खरी का खोटी याचं प्रत्यंतर तालुक्यातल्या जनतेला या निमित्तानं आलेलं आहे. एका बाजूला तुम्ही रामकृष्ण म्हणायचं, रामाचं नाव घ्यायचं, कृष्णाचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या तोंडाला दुसऱ्या बाजूने लोकांना शिव्या द्यायच्या, असं वारकरी संप्रदायामध्ये कधी होत नाही. वारकरी संप्रदायाच्या तोंडातनं चुकूनसुद्धा दुसऱ्याच्याबद्दल कधी वाईट शब्द जात नाही. त्यामुळं वारकरी ही केवळ बकवास आहे आणि ती माळ खोटी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.